shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग येत आहे. हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर दहा एप्रिलला सकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभकार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. यंदा गुढीपाडवा खूप खास आहे, कारण या दिवशी अनेक महत्त्वाचे योग होत आहेत. तब्बल तीस वर्षाने हे योग जुळून आलेले आहेत. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्ध योग आणि सर्वार्थसिद्ध योग एकत्र आले आहेत. तसेच या दिवशी शश नावाचा राजयोग सुद्धा आहे. हा योग अतिशय महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही महत्त्वाच्या वस्तू किंवा महत्त्वाची कार्याला सुरुवातसुद्धा करत असतो, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो. ह्या दिवशी केलेली जी पण आपण कार्य आहे त्यामध्ये अनंतपटीने वाढ होते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला अकरा कवड्यांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे, कारण कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि जर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा तर येईलच येईल, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होईल. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर हा जो उपाय आहे आपल्याला आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्याकरता, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो टिकून राहण्याकरता हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय आपण कधी करू शकतो, तर हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात.
आणि म्हणूनच आपल्याला या उपायाकरता अकरा कवड्या ह्या लागणार आहेत, कारण कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या घरामध्ये कवड्या ठेवल्या जातात त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि म्हणूनच त्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होत असतं. आणि ज्या घरामध्ये धनाच्या देवीचं आगमन होतं त्या घरामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाली होती आणि कवड्या देखील समुद्र मंथनातूनच मिळाल्या होत्या. म्हणून जर आपल्याला धन प्राप्तीची इच्छा असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण कवड्यांपासून काही उपाय केली तर निश्चितच आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. म्हणूनच आपल्याला ह्या उपायामध्ये अकरा कवड्या ह्या लागणार. आता कवड्यांमध्ये पण रंग असतात, म्हणजे पांढरी कवडी असते, त्याचबरोबर पिवळ्या रंगाची असते किंवा तपकिरी रंगाची असते. तर आपल्याला कोणत्याही रंगाची कवडी ही चालणार आहे, फक्त आपल्याला अकरा अखंड कवड्या ह्या उपायाकरता लागणार आहेत. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ हे घ्यायचे. ते तांदूळ अखंड असले पाहिजेत, म्हणजे आपल्याला अक्षदा जे आहेत त्या ता त्या प्लेटमध्ये ठेवायच्यात आणि ह्या अक्षदांवर आपल्याला ह्या कवड्या ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. कवड्या प्लेटमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला कवड्यांची पूजाही करायची आहे, म्हणजे आपल्याला कवड्यांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायची आहे. त्याचबरोबर धूप दीप दाखवून घ्यायचं आहे आणि ह्या कवड्यांना आपल्याला एक फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही लाल रंगाचं फूल अर्पण केलं तरीही चालणार आहे किंवा जर तुम्हाला कमळाचं भे फूल जे आहे ते भेटलं तर आवर्जून कमळाचं फूल हे तुम्ही अर्पण करू शकतात. त्यानंतर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते.
आता हा संपूर्ण उपाय आपण आपल्या देवघरामध्ये असलेल्या माता लक्ष्मी समोर बसून करणार आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडामध्ये ह्या अकरा ज्या अभिमंत्रित झालेल्या कवड्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्यात आणि ह्याची एक पोटली आपल्याला तयार करायची. आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, म्हणजे आपली कपाट असेल किंवा तिजोरी असेल, त्यामध्ये आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे.
ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये पैसा तर खूप आहे पण तुमच्या घरामध्ये सुखच नाही आहे, म्हणजे तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये आजारपण येत असेल, तर अशा प्रकारच्या जर समस्या तुमच्या जीवनामध्ये उद्भवत असतील तर तुम्हाला काय करायचं, गुढीपाडव्याच्या दिवशी अकरा कवड्या घ्यायचेत.
एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळामध्ये जे आहे आपल्याला ह्या अकरा कवड्या ह्या ठेवायच्या आहेत. ही प्लेट आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. ह्या कवड्यांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर जे आपल्याला ह्या कवड्यांवर काही सेवा करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. आणि त्यानंतर जे आहे ह्या अभिमंत्रित झालेल्या कवड्या आहेत त्याला आपल्याला एक लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायचे, त्याची पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली जी आहे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला, डाव्या किंवा उजव्या बाजूला कुठेही तुम्ही लावू शकता. ही पोटली आपल्या घरामध्ये लावल्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये जेवढी पण असणारी नकारात्मकता आहे, दोष आहेत, भांडणं आहेत, कलह आहेत, इडापिडा आहे, हे सगळी निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तर ह्या दोन्ही पद्धतीने तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. जर तुमच्याकडे धनाची कमी आहे तर तुम्ही पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये त्या कवड्या बांधू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जर सुख शांतीची कमी असेल तर तुम्ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर त्या कवड्या बांधू शकतात किंवा हे दोन्हीही उपाय तुम्ही करू शकतात. नक्की करून पहा, निश्चित तुमच्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहणार आहे. कारण कवड्यापासून जेव्हा पण आपण कोणतेही उपाय करतो त्यावेळेस निश्चितच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.